आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे T S spoken classes या आपल्या चॅनलवर. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन यामधील सिंग्युलर आणि प्लुरल ह्यापासून सेंटेन्स फॉर्मेशन कसे करायचे ते शिकलोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला this इजपासून सेंटेन्स फॉर्मेशन कसे करायचे ते शिकायचं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहात. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी this इजचा वापर करताना कुठली एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची ह्याविषयी मी तुम्हाला सांगेल, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि हो, इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करताय ना, करायलाच पाहिजे. जोपर्यंत स्पीकिंगची प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत फ्लुएंट इंग्लिश तुम्ही बोलू शकणार नाहीत. त्यासाठी प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे, by hook or by crook. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. First sentence, This is a chair. ही खुर्ची आहे. This is a pen. हा पेन आहे. Next, This is my home. हे माझं घर आहे. Next, This is her mobile. हा तिचा मोबाईल आहे. पुढचं sentence, This is this is his bike. ही त्याची बाईक आहे. Next, This is your bag. ही तुझी बॅग आहे. अशा प्रकारे धिस इजचा वापर करून सेंटेन्सेस बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नेक्स्ट सेंटेन्स पाहूयात. This is a glass. हा ग्लास आहे. अशा पद्धतीने धिस इजचा वापर करून सेंटेन्स फॉर्मेशन करून पाहायचेत. पुन्हा एकदा आपण रिवाईज करून पाहूयात. This is a chair. ही खुर्ची आहे. This is a pen. हा पेन आहे. This is my home. हे माझं घर आहे. हर मोबाईल. हा तिचा मोबाईल आहे. This is his bike. ही त्याची बाईक आहे. This is your bag. ही तुझी बॅग आहे. This is a glass. हा ग्लास आहे.
तर अशा पद्धतीने स्पीकिंगमध्ये धिस इजचा वापर केला जातो. मग ह्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करणं हे किती आवश्यक आहे? तर ह्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करून पहा. नोटबुकमध्ये लिहिल्यानंतर प्रत्येक सेंटेन्स रिवाईज करून पहा आणि बोलून पाहण्याचा प्रयत्न करा. तर ज्यावेळी आपण एखाद्या ठिकाणी बसलेलो असतो किंवा एखाद्या रूममध्ये असतो, त्यावेळी त्या रूममध्ये असलेल्या प्रत्येक वस्तूचा वापर हा स्पीकिंगमध्ये करण्याचा प्रयत्न करा. जसं की आपण एका रूममध्ये बसलोत आणि त्या रूममध्ये फॅन आहे, टी व्ही आहे, दरवाजा आहे, खिडकी आहे, या प्रत्येक वस्तूचा वापर हा स्पीकिंगमध्ये करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे this is वापरताना एक महत्त्वाची टीप अशी आहे की ज्यावेळी एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती ही आपल्या जवळ असते आणि ती वस्तू किंवा व्यक्ती ही एकच असते, दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. कशा? ती वस्तू किंवा व्यक्ती आपल्या जवळ आहे का आणि ती एक आहे का, त्यावेळी कशाचा वापर करायचा? त्यावेळी धिसचा वापर करायचा.
तर ही
ही ती महत्त्वाची टीप आणि ही टीप लक्षात ठेवून आपल्याला धिस इजचे सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं टास्क असं की कमेंट बॉक्समध्ये जाऊन इजपासून तयार होणारे किमान चार सेंटेन्सेस तयार करून पाहण्याचा प्रयत्न करा.
this.
हे तुम्हाला आजचं टास्क. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.